तर कसं काय भावानो, Sampla ki vishyची पब्लिक, तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर भावानो आता आपण चाललोय मिरजेमध्ये, कारण कार्तिकला कपडे घ्यायचे आहेत, बड्डे आहे भावाचा. आणि विषय असा झाला की आता गाडीपासून आम्ही चाललोय आणि आज पण काय मी दाखवणार नाही जास्त व्हिडिओमध्ये, पोस्टीनच दाखवणार आहे. आणि विषय असा आहे की संध्याकाळी एक गणपती बाप्पांचं आगमन आहे, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर भावानो व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला आता आपल्याला सगळ्यात पहिलं जायचं आहे ह्याच्यामध्ये कुठं तुझे कपडे घ्यायला, आणि कपडे घेऊन डायरेक्ट आपण एक प्रमोशनचा व्हिडिओ मारायला जायचा आहे. आणि मग तिथनं ऐंशी पाच गाडी दिसतंय की ब्लॅकवर भारी दिसते ती. अजून बघ की कॅश फ्लो, कॅश फ्लो करायला. तर आता शर्ट तेन घेतले सगळे, इथनं आम्ही जाणार आहे सांगलीला. आता अनिकेत आलाय याच्यामध्ये, तिथनं आम्ही जाणार सांगलीला. चला. अरे कुठं आहे शीट, कुठं आहे शीट? खाली ठेवलाय. तर भावानो कसं काय सकाळ तर काय व्हिडिओ घेतला नाही, सकाळी दुपार नुसतं झोपून होतो पावसामुळे. तर विषय असा झाला की आता आम्ही संत रोहिदास यांच्या मिरजेचं आगमन आहे मोठं, तिकडे चाललोय बघायला. आणि विषय असा झाला की पाऊस पडालाय, म्हणजे मगा जर नव्हता आणि आता पाऊस पडालाय, बघू शकताय बाहेर तुम्ही. ह्यो काय लगेच जाणार आहे पाऊस, त्यात काय विषय नाही, तरी पण आम्ही जाणार आहे. बघूया आता पुढचा विषय, चला. हा.
आणि हे दाखव, हे दाखव भाऊ, हे दाखव. असा गणपतीचा रूप निरखता भान हरपले सुंदर मंगलमूर्ती, तसा तसा तू बाण वेटी आनंदाची वरती, जय घोष चाले तुझा मोरया.